MaharashtraLokNewsChannel.
पाझर तलाव न.२ गौन खनिज माती मुरूम धरणाची भिंत कोरून माती मुरूम चोरून नेला. वैजापूर प्रतिनिधी अर्जुन शिंदे. गोळवाडी रामनगर तालुका वैजापूर येथे रोजगार हमी योजनेअंतर्गत पाझर तलाव क्रमांक 2 हा झालेला आहे. सदरील पाझर तलावाची भिंत ही गट नंबर 102 व 94 मध्ये आहे. दिनांक 26/6/2025 रोजी अज्ञात व्यक्तीने JCB व ट्रॅक्टरच्या सहाय्याने सदरील पाझर तलावाची भिंत कोरून माती मुरूम बेकायदेशीररित्या चोरून नेला आहे. तहसील कार्यालय, कलेक्टर ऑफिस व इतर कार्यालयाची कोणतीही परवानगी नसताना गौण खनिज माती मुरूम चोरून नेला. सदर पाझर तलावाची भिंत कोरल्यामुळे धरणात पाणी साठल्यानंतर पाझर तलाव फुटून जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. सदरील पाझर तलावाची तात्काळ दुरुस्ती करून उपाययोजना कराव्यात, नसता धरणाखालील शेतकऱ्यांच्या जमिनीचे पिकांचे कधीही भरून न निघणारे नुकसान होईल. ज्या JCB मालकाने पाझर तलावाची भिंत कोरली त्यांच्यावर व ट्रॅक्टर चालकावर चौकशी होऊन कायदेशीर कारवाई करण्यात यावी. JCB व ट्रॅक्टर जप्त करण्याचे आदेश व्हावेत. धरण फुटल्यास होणाऱ्या परिणामास व नुकसान भरपाईस संबंधित कार्यालय जबाबदार राहील याची नोंद घ्यावी. तरी योग्य ती चौकशी करून संबंधितावर कायदेशीर कार्यवाही व्हावी. परत कुणी गौण खनिज माती मुरूम चोरून नेणार नाही याची तात्काळ उपाययोजना करावी अशी मागणी अनिल अशोक सुराशे, रामचंद्र किसनराव सुराशे व शैलेश केशवराव सुराशे यांनी केली आहे.